Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाण आठवडाभरापासून फरार आहे. फरार असलेल्या निलेश चव्हाणच्या शोधासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची चार पथके तर पुणे पोलिसांची तीन पथक राज्यात आणि देशातील इतर राज्यांमध्येही शोध घेत आहेत. त्याचबरोबर त्याचं लोकेशन मिळावं यासाठी टेक्निकल एक्सपर्टचीही मदत घेतली जाते अशी माहिती समोर येत आहे. भाजप आमदार अमित शहा यांच्याकडे अजित पवारांबाबत तक्रार घेऊन गेले. यावर उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे. अजित पवारांची तक्रार घेऊ नका, उलट सर्व मंत्र्यांच्या मागे लागा अशी सूचना अमित शहा यांनी दिल्या. आपल्या आमदारांची संख्या अधिक अशात मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामाचा पाठपुरावा करा असे अमित शहा यांनी आमदारांना म्हणाले. आपल्याला महायुती म्हणूनच पुढे जायचंय असंही अमित शहा यांनी सांगितलंय. नांदेडमध्ये सभेच्या दरम्यान हा प्रसंग घडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते. लोणावळा शहरातील भरवस्तीतील एका बंगल्यावर वीस ते बावीस दरोडेखोरांनी दरोडा टाकला. लोणावळा शहर पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असूनही पोलिसांना या दरोड्याची खबर नाही. लोणावळ्यातील डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या ओम बंगल्यावर सत्तावीस मेला मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास वीस ते बावीस दरोडेखोरांनी दरोडा टाकला. या दरोड्यात साडे अकरा लाखांची लूट करून दरोडेखोर पसार झाले. हे सर्व लुटारू एका छोट्या टेम्पोत तयारीने आले होते, मात्र पळून जाताना टेम्पो बंगल्यात सोडून गेले. या टेम्पोत चोरांच्या चपला, कपडे आणि दारूच्या बाटल्या पडल्या असल्याचं समोर आलंय. बांगलादेशी डे फार वळवळ करत आहेत. हे काही फार करारीचे बंदर नाही, हे हिंदू राष्ट्रातील हक्काचे बंदर आहे. जो काही प्रकार आमच्या भगिनीसोबत झाला आहे तो आम्ही सहन करणार नाही. मी इथून ही धमकी देऊन जात आहे. इथून पुढे काही घडलं तर पोलिसांना काही कळवणार नाही, मग तुम्हाला पाकिस्तानातील अब्बांकडे तुम्हाला पाठवून देऊ. वळवळ लगेच बंद करावी असे मंत्री मत्स्य विकास निलेश राणे यांनी म्हटलंय. सर्व धर्म समभाव आम्ही मानत नाही, त्यामुळे कॅबिनेट मंत्री इथे आला असल्याचे ते म्हणाले. बांगलादेशी मच्छीमारांविरुद्ध तक्रारी असल्याने मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी भाऊच्या धक्क्याला Thet bhet दिली. सरकार याबाबत गंभीर आहे, त्यामुळे कॅबिनेट मंत्री येथे आल्याचे ते म्हणाले.
गेल्या चार दिवसांपासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातलाय. या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहे, भिंती खचल्या, पुरामध्ये लोक वाहून गेले दिसून आले. राज्यभरात पावसामुळे एकूण एकवीस जणांचा मृत्यू झाला तर बारा जण वेगवेगळ्या कारणांनी जखमी आहेत. जालन्यात पाण्यात बुडून दोन जणांचा मृत्यू झाला असून काल नांदेड जिल्ह्यात पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचे तीन जणांचा मृत्यू झाला. यवतमाळमध्ये पाण्यात बुडून एकाचा मृत्यू झालाय. मुंबई शहर व उपनगरात झाडं पडल्याने दोन जण दगावले. अहिल्यानगरात भिंत अंगावर पडून दोन मृत्युमुखी पडलेत. अनेक जिल्ह्यांमध्ये वीज पडल्याने मृत्यू होण्याचं प्रमाणही अधिक आहे. भंडारा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी एक जण अंगावर वीज पडल्याने दगावल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माझ्यावर माझ्या आईचे संस्कार आहेत. मी कुटुंबाला सांभाळण्याचा निर्णय घेतलाय. मला दोन मुलं आहेत, दहा वर्षांचा मुलगा आणि आठ वर्षांची मुलगी. दोन हजार बावीस मध्ये संकेत यांचा मृत्यू झाला. माझ्यासमोर पैशांचा, प्रॉपर्टीचा कारभार चाललेला. मी विचारलं, हे सर्व करायची काय गरज, आपण सर्व सोबतच राहतोय. त्यावर हा प्रश्न विचारणारी तू कोण? मी त्यांचा पुरुषी अहंकार दुखावला म्हणून रात्री साडे दहा वाजता मला दोन मुलांसह घराबाहेर काढलं, असं प्रिया फुंके यांनी सांगितलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. नांदेड येथे सभा घेतल्यानंतर त्यांनी मुंबईकडे कूच केले. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीतील भूमिकेसह इतर अनेक राजकीय घडामोडीबाबत या दौऱ्यात मंथन झाल्याचे समोर येतंय. नांदेड दौऱ्यादरम्यान आपली संख्या अधिक मागे हटू नका, महायुतीमध्ये आपण मोठे भाऊ आहोत, असे त्यांनी भाजप आमदारांना स्पष्ट बजावले. त्यावेळी त्यांनी सर्वपक्षीय आमदारांना कानमंत्र दिला. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होणार आहे का, अशी चर्चा होत आहे. स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर यांच्या बी ए आणि बॅरिस्टर पदव्या ब्रिटिशांनी काढून घेतल्या होत्या. यापैकी बी ए पदवी मुंबई विद्यापीठाने परत केली होती. आता महाराष्ट्र सरकारने जाहीर केलंय की वीर सावरकर यांची बॅरिस्टर पदवी पुन्हा बहाल करण्यासाठी प्रयत्न सुरू केले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी सांगितले की आम्ही ती पदवी परत मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू आणि सावरकरांना मरणोत्तर बॅरिस्टर ही पदवी देऊ. मुंबई विद्यापीठाने आयोजित केलेल्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अभ्यास आणि संशोधक केंद्राच्या उद्घाटन समारंभात फडणवीसांनी ही घोषणा केली. या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार होते, परंतु काही कारणांमुळे ते हजर राहू शकले नाही. मला धमक्या दिल्या जातात की न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन आमच्या खिशात आहे. तुझा आवाज कधीच लोकांपर्यंत पोहोचणार नाही. वीस वर्ष गेली तरी तुझी केस कोर्टात येणार नाही, असे अगणित उद्गार प्रिया फुंके यांनी पत्रकार परिषदेत काढले. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.